लावली ना त्याला कसं तरी होतंय की नाही? ये ये ये. अरे बापरे, अरे बापरे, ये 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 ये. काय नाही बेटा, काय नाही, पावडर लावते बघ. काय आहे का, काय आहे का? काय नाही ना बच्चा, काही नाही बच्चा, हातच नाही लावते. हा नाही नाही लावली तुला पावडर लावली, आता काय नाही आहे ना. पोरा चिकना दिसतोय माझा पोरगा, कवरा चिकना दिसतोय माझा. ये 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 मामाकडे, मामाकडे चल चल चल. हे बघ काय नाही हातात, काय नाही ना, काय नाही ना, काय नाही. तू पावडर लावली ना. अरे बापरे, त्याला पावडर लावलेले आवडतच नाही. कुल कुल, अगं शाहरुख खानची कुल कुल लावली, शाहरुख खानची कुल कुल लावली तू. हे शाहरुख खान बघ, माझ्या कुत्र्याला तुझी पावडर नाही आवडत बघ. हा त्याला कुल नको, त्याला पॉन्स पाहिजे. बघ कसं चावतोय.
माझ्या ओरूला.
माझ्या ओरूला पॉन्स पाहिजे.
कुल कुल थंड थंड कुलकुल.
थांब, फोटो काढते. अशीच राहा, अशीच राहा.
हे अपना दिल ते बघ, ते बघ, ओरू बघ, ओरू बघ, ओरू बघ, बघ, ओरू बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
इथे बघ.
आ
नवरात्र नाही आवडत.
नहीं, ठंडा ठंडा कूल कूल, घर जाओगे भूल भूल, ठंडा ठंडा कूल कूल. ओरू चला आता आपण ना टीका करूया. माझ्या ओरूला टीका आवडतो ना, माझ्या ओरू टीका चेहरा चेहरा खूप छान दिसतो माझ्या ओरूचा टिक्यानी, है ना. टीका लावूया ना. दे पावडर आण रे, पावडर आण, दे पावडर, दे पावडर, दे आण लवकर पावडर, पावडर आण. पावडर लावते, पावडर लाव. हे बघ पावडर, बघ कसं पावडर लागते, पावडर लावते. धर, ये ये ये, पावडर लावते, ये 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 ये, अरे ये ये, अरे ये, अरे ये ये, अरे पावडर लावते, पावडर लावते, पावडर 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 खेळ, पावडर पावडर लावते, पावडर. अरे ऐ कसं खेळतोय बघ, अशी मस्ती करतो. पावडर लावता ना माझा बच्चा. ये ये ये, पावडर लावते, पावडर पावडर. अरे थंड थंड कुलकुल आहे, कुलकुल नाही आवडत त्याला.
थंड थंड कुल कुल आहे.
पकडा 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 पकडा. अरे बापरे, एवढं खेळायचं, एवढं खेळायचं. आता जर ना मस्त माझ्या कपड्याने अंग पुसून घेतलंय, दिवसभर मस्ती करतो ना, म्हणून आता त्याला अंग वगैरे पुसून पावडर लावलाय सगळी पावडर. मस्ती चालली आहे त्याची, मस्ती.
मध्ये थंड थंड आवडत.
फ्रेश झाला, थंड नाही आवडत त्याला, असं अंगात येतो त्याच्या. शाहरुख खान लावतो रे तुला.
छोटा एसी आहे तो.
शाहरुख खानची पावडर नाही आवडत. Fail Shahrukh Khan, fail fail. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, फेल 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 फेल. नाही लावत ना.
नाही लावत. चल मी जाऊ, मी जाऊ, मी जाऊ, मी जाऊ, मी जाऊ. पडला माझा ओरू, पडला, पडला माझा ओरू, पडला. घे रे श्यामेला घे.
हे घे, हे बिस्किट बिस्किट बिस्किट, ये बिस्किट देतो ये.
नाही पाहिजे बिस्किट. बस झाली मस्ती, बस झाले, बस झाले. झोप. हे घे, अंगावर देऊन ओरूचं खेळ ना. अंगात येतं तुझ्या? अंगात येतं का? अंगात येतं? बोलवायला बोलो. आणायला टीका लावायचा. किशू कुठं आहे?
आता रात्रीच राहू दे.
किशू कुठं आहे? किशू ये, आपण कॅच खेळू. ये सोड दे श्याम, हे बघ भरपूर पाहिजे त्याला.
ते खोल तू तो. ते खोल.
आता याला ना भरपूर मस्ती आली ना, तर आता आम्ही बॉल खेळतो. बघा तो बॉल कसा कॅच कॅच पकडतो. चल, पहिल्याच बॉलमध्ये आउट केला त्याने. हा आण वरून इथे पहिल्याच बॉलमध्ये आउट केला.
मला पीठ घेऊन.
अपना दिल आत गेला, दुसरा पण गेला. दे बेटा घे. गेला नाही पाहिजे कुठे, कॅच पकडला पाहिजे त्याने. असं टाक,
कॅच पकडलं हो?
पकडतो तो कॅच. बघ, कॅच पकडला तर आउट आपण. बघ माझा वरू कॅच पकडतोच. बघ, टाक कॅच, टाक मॅच. अरे अरे कुठे गेला?
Mummy out.
Mummy out. ओरू mummy out, mummy out. दे दिला, पकड.
हे पकड.
दोनदा मा. अरे काय असा टाक ना टप्पा. दे वरू, दे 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 वरू, दे वरू, दे. वरू बॉल घेऊन पळाला. ओरू बॉल घेऊन पळाला. घ्या त्याच्याकडनं बॉल घ्या. थांबा मी घेते.
ओरू द्या, ओरू दे, ओरू दे, दे ना, दे ना, दे ना, दे ना, ओरू दे. अजून नाही आउट झाला आता. दे ना ओरू.
ओरिओ मला दे बेटा, मला दे.
ओरू दे, ओरू दे, ओरू दे, ओरू दे, ओरू दे.
ओरू ओरू ममाला दे, ममाला दे, ममाला दे, दे दे ममाला दे, ममाला.
अरे
तर तू मी आउट झाली नाही अजून. तुला बिस्किट येणार, बिस्किट.
आउट नाही झालं.
असं तुला काय पाहिजे? दही भात, दही भात. चला
मामा वर टाक, जोरात टप्पा मार.
असं टाकायचं. पकड पकड.
चल, तो तुमच्यापेक्षा लवकर घेऊन जातो.